नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो दहा बाय दहाच्या एका रूममध्ये टाइल्स बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, दहा बाय दहा म्हणजे टोटल शंभर स्क्वेअर फूट. शंभर स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला स्टाईल बसवायची आहे. कर्टिंगसह आपण टोटल एकशे वीस स्क्वेअर फूट धरूया, म्हणजे एकशे वीस स्क्वेअर फूटला आपल्याला स्टाईल बसवायची आहे आणि एकशे वीस स्क्वेअर फूट आपल्याला टाईल्स लागणार आहे. आता मित्रांनो, सिमेंट किती लागणार आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, एकशे वीस स्क्वेअर फूट म्हणजे टोटल एकशे वीस स्क्वेअर फूट टाईल बसवण्यासाठी आपल्याला तीन बॅग सिमेंट लागणार आहे. तीनशे ऐंशी रुपये एक बॅगचा सिमेंटचा रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचं सिमेंट वापरता त्यावरती सिमेंटचा रेट अवलंबून आहे, पण मी उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी तीनशे ऐंशी रुपये पर बॅगचा रेट धरलेला आहे. तीन बॅगचे झाले अकराशे चाळीस रुपये. आता त्यानंतर आपल्याला सँड लागणार आहे. स्टाईलच्या खालती लेवल करण्यासाठी आपल्याला सँड लागणार आहे. सँड किती लागणार आहे? वीस सेफ्टी सँड लागणार आहे. साठ रुपये पर सेफ्टीचा रेट धरलेला आहे. आपल्याला टोटल वीस सेफ्टी सँड लागणार आहे. सँडचे झाले बाराशे रुपये. आता त्यानंतर आपल्याला स्टाईल्स लागणार आहे. स्टाईल टोटल किती लागणार कर्टिंगसह? एकशे वीस स्क्वेअर फूट आपल्याला स्टाईल लागणार आहे. आता स्टाईलचा रेट किती धरलेला आहे आपण? पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूटचा रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचे स्टाईल घेणार आहेत, कोणत्या क्वालिटीचे स्टाईल घेणार त्यावरती रेट अवलंबून आहे. पण मी उदाहरणासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी पंचावन्न रुपये पर स्क्वेअर फूटची स्टाईल धरलेली आहे. एकशे वीस स्क्वेअर फूट टाईलचे झाले सहा हजार सहाशे रुपये. आता त्यानंतरनं व्हाईट सिमेंट लावणार, व्हाईट सिमेंट लागणार आहे आपल्याला लावण्यासाठी. शंभर रुपयाचं व्हाईट सिमेंट लागणार आहे, शंभर रुपये आपण लिहिले. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे एकशे वीस स्क्वेअर फूट टाईल बसवण्यासाठी? आपण स्टाईलचा रेट धरलेला आहे वीस रुपये पर स्क्वेअर फूट. आता मित्रांनो, हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता तिथे स्टाईलचा रेट काय चालू आहे त्यावरती अवलंबून आहे. पण मी तुम्हाला उदाहरणासाठी आणि समजण्यासाठी वीस रुपये पर स्क्वेअर फूटचा स्टाईलचा रेट धरलेला आहे. एकशे वीस स्क्वेअर फूट कामाचे झाले चोवीसशे रुपये. आता त्यानंतर ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टचा खर्च किती येणार आहे? एक हजार रुपये ट्रान्सपोर्टचा खर्च येणार आहे. टोटल बेरीज जर केली cement, sand, tiles, white cement, labour खर्च, ट्रान्सपोर्टचा, तर टोटल बारा हजार चारशे चाळीस रुपये. म्हणजे मित्रांनो, दहा बाय दहाच्या एका रूममध्ये टाइल्स बसवण्यासाठी बारा हजार चारशे चाळीस रुपये खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.